मित्रांनो स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा आहे रविवार, आहे नाही का? आज आहे रविवार, तर आम्ही आज चाललो ट्रॅकिंग करायला. आपले अमरावतीचा जो सिटी पूल आहे तिथचे पोरं आहे, अजून 8-15 जण आहे. आम्हाला ते तिकडे परतवाड्यातच भेटणार आहे आणि ट्रॅकिंग करायला आता त्यांनाच माहिती आहे कुठे जायचं आहे. तर आपण तिकडे आता परतवाड्यातच भेटू, मग नंतर तिथे ट्रॅकिंगच्या ठिकाणावर भेटू. तर चला मित्रांनो. आणि सासरवाडी. आणि मित्रांनो आपण आष्टीपाशी थांबलेलो आहे. तर आष्टीपाशी थांबला की आपल्या घ्यायला येऊन गाडी येऊन राहिले. आता टू व्हीलरने काही जाऊ नये आपण, डायरेक्ट आपली तर ते राजदा गाडीच घेऊन येऊन राहिले. मित्रांनो आपण परतवाड्यात पोहोचलो आहे. हे बघू शकता, हे पूर्ण परतवाडा आहे.
फोटो काढा.
मुकेश,
थोड्यात फिरायला आलो ना.
आम्ही जरा परतवाड्यात फिरत आहे. तर आपण चाललो, मी फर्स्ट टाइम चाललो. तर चला मित्रांनो.
खूप खूप छान पॅलेस आहे, म्हणजे खूप छान पाणी येते म्हणजे झरण्यातून.
हा
खूप खूप हिरवं हिरवं रान आहे आणि खूपच नाईस आहे एकदम.
तर चल, ट्रॅक आहे का तिथं?
खूप मोठा ट्रॅक आहे.
चला मित्रांनो.
राजू तुम्ही नवीन आहे काय? चल द्या. नाही नाही, काकाला दिसत नाही रे. बरं बरं बरोबर, ठीक आहे, ओके, मग thank you. अरे हो रे, हे सत्य ते हे सत्य आहे मग ते. हा हा हा, हे ओळायला तुझं वाटते मग.
मित्रांनो आपण पोहोचलाय लोकेशनवर. आता माहिती म्हणजे चिखलदऱ्यात तर सगळे जातात, पण आपण दुसरीकडे आला तर कुठं आलो, कुठं आलो रे आपण?
दाराकोरा,
धाराखोरा थोडी आहे, धाराखोरा मागं गेलं ते नाही आहे, धाराखोरा नाही, धाराखोरा नाही आहे कोणतं तरी.
दाराकोराच म्हणते डॅम हे आहे ना, दाराकोरामध्ये
धाराखोरा तिथून जवळच आहे, धाराखोरा नाही आहे.
त्याचं नाव आहे दाराकोरा. हे
ह्या गावात नाही आहे, हे दुसरं आहे. ते ना अल्ल काय तुला तेच तर माहित नाही. समोर होता, समोर नव्हता ना तू म्हणतेस तर. तर मित्रांनो बघा लोकेशन कशी आहे आता. <laughs> मुकेश बघा कसा करत आहे. मित्रांनो बघा, हे बघा तर चला. अंदर उधर जाना है क्या? दूर आहे ना? आधा किलोमीटर. ठीक आहे, ठीक आहे.
हा, बॉटल भाव जास्त. ओय, चिप्स आण रे, चिप्स दे. काय
बॅगमध्ये ठेवले का तुम्ही?
संजय भाऊ, तमाखू दिला काय?
प्लेस आहे.
भेटलं काय?
प्लेस कोणता पण म्हणतात.
आता काहीच माहित नाही मला. आता ते सांग ते मग धारकोरा नाही, धारकोरा तिकडे आधीच गेलं ते.
हे काय आता
ते माहित नाही ना, विचारा. धारकोरा थोडी आहे.
परत आलो का
नाही नाही.
आपण आलो तसे धारकोरा, आपण दिसून नाही राहिला का? आपण लय वेळचे चालून राहिलो त्याच्यात, पण अजूनपर्यंत दिसलं नाही ते.
हा हा हा
जेव्हा दिसन तेव्हा म्हणा. सगळी सोय सोबतच आहे.
हा.
सरप्राईज आहे, सरप्राईज आहे, सरप्राईज आहे.
सगळीच आहे ना, सरप्राईज आहे ना. कलाल कोण तेच तर म्हटलं.
धारकोरा नाही का घ्या?
नाही ना, तेच मग तेच तर म्हणताय.
आता पहिला स्पॉट जिथे भेटा तो स्पॉट माहित पडा कलाल कुंड आहे का कोणता आहे.
हा हा.
पण भाऊ तुम्ही ते उज्ज्वल वाचची हे घेऊन कुठे चालले? हे याच्या दुरी आहे ना सेफ्टीसाठी, प्रोटेक्शन फर्स्ट. म्हटलं एकालेच चालले. नाही हा, बाकी माणूस ओला झाला तर चालते म्हणते. रेनकोट कुठं चालला भाऊ तुम्ही? दोन बाजार.
इतवार आहे.
नाही नाही, इतवारात गेलतो. 2 रुपये 5 पैशाचा आहे. हा बस मागच्याच इतवारी. म्हणजे बाजारात होय का? बाजार बाजार. आमच्या अमरावतीचा फेमस आहे ना तो बाजार.
Me.
हा.
This is your boy Jay Jay, back it again, new video once again.
हो.
हे सर्व आम्ही सिटी पूलचे कार्यकर्ता इथून जात आहे.
चल चल चल.
सौ गौरव.
सौ सौ रे, जेंडर चेंज केलं रे देवा, जेंडर चेंज केलं.
आता इथे आम्ही सर्वजण सिद्धीत आहे. तिकडे येताना काही गॅरंटी नाही, बट आम्ही येऊ.
कुठे पडू शकतो?
इथे जर विकेट पडली तर आम्हाला सावरून घ्या.
येताना सगळ्यांना सांभाळून या.
चलो, let's go.
हो सर, बोला बोला. इकडे चालू आहे आमचं कलाकारी आहे काय?
असं जास्त बघा, आम्हाला तर त्यांची काय.
तुम्ही काहूनच दिसत नाही त्याच्यात.
अरे काय बरं राव ना, मी म्हणून दिसत नाही.
हो नंद किशोर.
या आले हो.
ते काय वावरात झालं ना.
तू जर म्हणशील इकडे जा लागते, मोठा आवाज म्हणणार आहे ना भावा, कुठं जा लागते हे तर विचार.
रस्ता हाच आहे का?
रस्ता आता नाही तिकडचा.
कलालकुंड. ओके,
Welcome, धन्यवाद.
बंद करा जरासा.
ये मोबाईल.
चला म्हणजे भाऊ.
या कॅप्टन भजन चला कॅप्टन.
मेळ घातला म्हणा, पाऊस बंद करायला.
ए हनी
हा, तसं नाही, अपघाती अपघाती करतील ते.
किशोर्या, त्या जर त्या धबधब्यावर निघलं नाही.
पडला बुवा.
आता दोन रस्ते, इथून दोन फाटे फुटले ना सर, एक डावा एक उजवा आहे.
अर्धी इकडे जा, अर्धी इकडे जा, मग अर्धी इकडे जा आणि अर्धी इकडे या.
ज्याच्याजवळ चिप्स आहे तो माझ्यासोबत या.
अरे रस्ता जास्त वावती का कोणता
माय बुट्ट खराबी झाला.
हा काढून ठेव, काढून ठेव, काढून ठेव.
दुई ते दुई दुई ते दुई दुई. भुईमुग या, भुईमुग भुईमुग या.
वाईट शूट करत जायला जाते आपण.
अरे घालत नव्हती म्हणून.
हा हवाला ना.
हा ओय हिरो रे, पिकवून नको ना बे.
अजून तर पका तरी याचीच आहे.
अबे वावर रे,
संजय भाऊ, काय झाड होय? भुईमुग होय तो भुईमुग. लाल जमीनच त्यांची भुईमुग. अरे भुईमुग होय ना हो, लाल जमिनीत लाल आहे त्याच्यातली भुईमुग.
तुम्ही विसरले काय?
भुईमुग आहे ना.
वावरायचं तुम्ही लक्ष तर ठेवता, वावरात काय पिकू राहिलं तर.
काय ते कास्तकार तुम्ही मग? पत्राचे कास्तकार होते का तुम्ही?
मग हा नकली कास्त करा माणूस. हे भुईमुगाचं हे झाड नाही समजून राहिलं.
ठीक आहे ना, ठीक आहे.
तो एकटाच समोर चालला, आपल्याला मागं येऊन राहिला.
संजय भाऊ यायची उतरली त्याला चढवा जराशी, मग त्याला लक्षात नाही आलं ना भुईमुग म्हणून.
क्या बा व्ह्यू पाहिजे कम सही.
संजय भाऊ, हे धान आहे म्हणा, धान
याले धान म्हणते, धान म्हणते दादा, धान
छान म्हणजे काका
राजा
झाले 5 वाजता.
तेच माहित नाही.
राजा
गेले.
तुम्ही तर धान म्हणून राहिले,
धान खायचं असतं ना बे, तांदूळ खायचं असते, असं पाण्यात पिकत असतं.
आता तुम्ही तर म्हटलं म्हणून आम्ही म्हटलं.
पंक्याला बरोबर माहित आहे.
हे ॲग्री पास झाले तू होशील.
पण ते शेताकडे नाही.
आता काय मांग मांग चला लागते मोठ्या भावाच्या. आता ॲग्री पास होते का फेल होते, जिकडे झालं तिकडे फायदा.
बरोबर ना?
हो भावा हो.
तिला बोलू त्यातले माहिती
ट्रॅफिक
ओय खरबुजा हो, अबे नेपाळी तोंड्या तुला माहित आहे काय?
टपाल घाट माहित आहे काय तुला? माहित आहे का? फक्त घेऊनच चालला जंगलात.
ओय कोणाला जर्की लागत नाही घेऊन जा रे. ते पाणी उजाळणं
हे ठेवय ना उजाळणं.
म्हणजे
ए राणी माझ्या मड्यामंदी घुसशील का, डिपाडी डिपा मला येतो.
घ्या, पाय नको मोजू.
हो हो पुढे तुम्ही.
टाकला मिळलं मी टाका.
गौरव
हा मागाच आहे तुमच्या.
हनीचा हनीले काढलं ते बाबा.
एक येऊन राहिले मित्रांनो.
मोबाईल बरोबर ठेवा, इथून जर मोबाईल गायब झाला.
हर हर महादेव.
राजू किती खराब रस्ता आहे राजू यार.
जय भोले.
मग इथून डायरेक्ट डाईव्ह मारायचे आहे.
पंक्या बरोबर येतो रे.
मित्रांनो आपण भरपूर
पंक्या रे.
आतमध्ये आलो. ह्या इकडे धबधबा आहे. तर मित्रांनो आपण धबधब्यापाशी पोहोचलेलो आहे. हा धबधबा आहे इकडे.
धबधबा.
कोणता धबधबा आहे?
हा कलालकुंड म्हणतात त्याला.
हळू रे, इकडे वर.
आता आलोच आहे आपण इथे, जवळच आहे, जोरदारच लागेल.
गाईड लागेल. गाईड आहे
आम्हाला गाईड नाही भेटणार तर आम्ही आता साक्षी गाईड करत आहे, बट इथे होऊन जाणार.
चल इकडे धबधबा.
आणि इथून पूर्ण
चलो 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 चलो
बाबा मध्ये व्हिडिओ काढायला लागला. काम केअरफुली. इकडे नाही, इकडे तर बिलकुल नाही. हा डार्क स्पॉट आहे, इकडे नाही.
अरे पोचलो रे, पोचलो रे, जवळपास पोचलो रे भाई.
आकाश इथून पाहिजे, आकाश दा कॅमेरा पाहिजा, मोबाईल जरासा बाजूले.
हो हो, मी हाय लक्षात खाली आहे.
दाखवा, मी पकडू काय?
मी पकडतो ना, हाय मी हाय लक्ष हे समोर फक्त काढणं झालं.
अरे ज्याला ग्रीप नाही ते बरोबर आहे, ज्याच्या बुटाला ग्रीप नाही ते बरोबर आहे.
आपण तिकडे चाललो.
काय घेतले?
तिथं दोन जागा आहे.
<laughs> तर आपण धबधब्यावर पोचलोय, बघू शकता हा धबधबा आहे. आणि हे वरून येतं अजून, अजून इकडे पण आहे. इकडे तुम्हाला दाखवतो धबधबा. हा जबरदस्त आहे मित्रांनो. आपण पोचलाय धबधब्यावर. <laughs> ब्लॉग चालू आहे, फोटो नाही यायच्यात, <laughs> व्हिडिओ आहे फक्त. हा धबधबा आहे मित्रांनो. <laughs>
बुटाले जर गिरी बसेल, बुटाले गिरी बसेल इकडे
हा मित्रांनो मस्त धबधबा आहे.
थोडा शेवाला नाही, शेवाला असा हळू हळू हळू. ओ किती माती तुझं रे.
हा मित्रांनो मस्त धबधबा आहे, बघू शकता.
उद्या ना ओले बोट चाले काय
हा हा हा
पाहिजे हळू.
मस्त धबधबा.
मोबाईल जवळ आले का सगळे?
हा काही सेटिंग मध्ये प्रॉब्लेम झाला काय? ते कॅमेरा बनवून राहिला मधामधात.
फोटो फोटो काढतो ना.
फोटो क्लिक करता येते याच्यातून, व्हिडिओ म्हणून फोटो क्लिक करता येते ना.
काय ते शेवाले
हा मधामधात बनवून राहिला यार, माहिती नाही पडत आहे पाण्यामुळे होता का काय नाही. और आपण पोचलोय, हे तर नाही आहे पण अजून दुसरा आहे म्हणते, तर बघू आपण अजून कोणता आहे.
सगळे ओले होऊन राहिले.
हे फोटो काढून राहिले सगळे आपले गँग. हे राज्यात काही दिसतच नाही आहे.
काळा हो म्हणून मी दिसत नाही आहे.
<laughs>
ओके thank you. चाल चार्जिंग घे चाल.
ठेवा ना आता तर घातलं होतं. माझ्या बुटात पाणी पोचलं ना, माझ्याच्यात गेलं बुटात. इकडे जायचं आहे आपल्याला.
नदी इकडे वाहून राहिली तर मग धबधबा इकडेच असेल.
हा तिकडेच आहे ना, तिकडेच जायला का? अरे पायजा.
रे आपण हा मागचा पहाड हा मोठा आहे ना. चला समोर जाऊ आपण.
चलो चलो चलो.
गेला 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 गेला.
मी बनवून घेतो पायाची पहिले चांगली.
येऊन राहिले. चला. अरे यार इकडे बम मोठा आहे रे मुके, इकडे लय मोठा दिसत आहे धबधबा. काऊन की माहित आहे पाणी आहे ना किती येऊन राहिला तिकडून. हा पाणी बम मोठेच आहे. छोटे छोटे झरे आहे, लहान लहान झरे आहे म्हटलं. राजदा असे करा असे सलमान खानचे. थांबा एक मिनिट. हा सलमान खान म्हणता शाहरुख खान. हा हा मग चला. तर मित्रांनो समोर रस्ता बंद आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे आपल्या समोर जायचं आपल्याला समोर आहे इकडे बघू शकता. मी झूम करतो, आपल्याला इकडे जायचं आहे समोर. पाणी वाहत आहे
ए दोरी बांधा लागते रे.
इकडे आहे सगळे जण.
तर एकदा ट्राय तर करून पाहू आपण कोणत्या रस्ता ट्राय तर करायला लागेल.
नाही स्लिप होते तिथून, घसरते तिथून.
तिथून घसरते पण नाही, पण जाते पण आपण घसरते प्रत्येक जण.
पकडून पकडून जायला लागेल, जाता येणार मला वाटते.
नाही
दोर आणला ना दोर याच्यातून जाऊ
दोर आणला ना दोरून
चला चला चला, एकदा ट्राय करून घेऊ.
ना पाण्यातून.
तिथून हे बा, तिथून जाता येते हे बा.
त्यात मला एकदा ट्राय तर करू.
तो स्लिपी रस्ता नाही आहे तो, तो जो आहे ना तो रस्ता हा आहे डायरेक्ट.
हा तो स्लिपिंग नाही
हा कसा उभा आहे डायरेक्ट, आपल्याला इथून जावं लागते. तेव्हा माणसं आहे ते दिसले.
तिकडे
ओ राजदा समोर माणसं आहे ना, समोर लोक आहे. हा हे दिसून राहिले इथून, दिसले काय? आहे ना तिकडे
इकून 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 जाऊ. नाही नाही, जमत नाही, जमत इकून नाही जमत, इकून नाही जमत.
ते लोक दिसले.
ते वरून रस्ता आहे का?
वरून जाऊ ना, इकून जाऊ, इकून नाही जातायत, इकून नाही जातायत भाऊदा, इकून नाही जातायत.
कुठून आहे? नाही जाता नाही तिथून स्लिप आहे, इथून जाता नाही येत. पण
घंटा वरून
समोर आहे, पण समोर लोक आहे ते दिसून राहिले इथून.
समोर लोक आहे.
ते तिथेच होय प्रॉपर आहे.
नाही पण नाही इकडून लागते. हा मग तेच म्हणलं, वर कसा रस्ता आहे का?
हा रस्ता दुसरा असन.
तिथे घसरून रस्ता आहे. दोर पाहिजे दोर.
रस्ता दोर पाहिजे, दोरीनं बांधायला लागते.
एक मिनिट सगळे इकडे बा, व्हिडिओ काढायचा. अटकलेले सगळे पा. अजिंक्य
तर मित्रांनो आपल्याला रस्ता काही भेटून नाही राहिलाय. इकडून असा वरती जायचं आहे, बघू शकता. हा
व्हिडिओ बनवायला चांगला आहे ना.
चला समोर तिकडे झाला का?
चला तिकडे सरकते आता, इथून सरत आहे का?
हा तिथूनच जाता. पाणी भरपूर आहे मित्रांनो, जाताना येणार.
साठे.
मी काय आणतो कुठे आहे धुळे काका? धुळे काका
आता आपल्याला इकडून जायचं आहे, साला घुटनाभर पाणी आहे म्हणते.
या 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 एकदम समोर घ्या. एका इथं पाय घसरणार, दोन चार जण पळत एका एका
गेला तो.
एवढं नाही ते घुटण्यावर पाणी आहे ते.
मी काय म्हणतो, दोरी त्याच्याजवळ आहे. अ कुणाल, तिथे गेल्यावर दोरी फोड, दोरीचा एक तो इकडे दे, तू पकडून ठेव दोरी.
कुठला दोरी गेलो छोटे माणसं.
कोटवाली नाही, एक दोरी आहे.
मोबाईल.
दोरी खोल ना.
दोरी फेक.
अरे दोरी फेक ना बे.
झाडाचा व्हिडिओ झाला काय? ते झाड बघ किती खतरनाक दिसत आहे.
अरे बापरे.
तो झाड बघ, असं वाटतं सापच आहे, अजगर मोठा.
हा हा बघा मित्रांनो झाड बघ कसं आहे. आपल्या ह्याचा आहे ते पिंपळाचं दिसून आलं ना ते.
हो, पिंपरी वेगळाच आहे तो कोणतरी, ते पानं मोठे आहे.
नाही पिंपळाचं नाही, एवढं दुसरं झाड. हा पानं मोठे आहे त्याचे.
साखरेचा अजगर सारखा वाटत.
पाणी लागलं सांग मला, पाणी
नाही नाही.
कॅन नाही आणली का रे?
युट्यूब चॅनल आहे का तुझं?